तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. तुकडेबंदी हटणार, आता एक गुंठाही स्वतंत्र होणार. राज्य सरकारांना नवीन गुंठेवारी कायदा. राज्य सरकार तुकडेबंदी कायद्यात मोठा बदल करणार आहे. पावसाळी अधिवेशनात सरकार नवा गुंठेवारी कायदा आणणार असून यानुसार सर्वसामान्य नागरिक एक गुंठा किंवा त्यापेक्षा कमी आकाराची शेतजमीन खरेदी किंवा विक्री करू शकणार आहे, असे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली. महिलांसाठी मोफत पीठ गिरणी योजना सुरू. शासन गिरणी खरेदीसाठी नव्वद टक्के अनुदान देत आहे, तर अर्जदार महिलांना केवळ दहा टक्के रक्कम भरावी लागेल. अगदी कमी किमतीत महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी आहे. यासाठी आवश्यक पात्रता पुढीलप्रमाणे: अर्जदार महिला महाराष्ट्रातील रहिवासी असली पाहिजे. अर्जदाराचे वय अठरा ते साठ वर्ष असणे गरजेचे. अनुसूचित जाती किंवा जमातीतील असणं आवश्यक. वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार पेक्षा कमी असले पाहिजे. अर्जदाराच्या नावे बँक खाते असणं आवश्यक. नवी पीक विमा योजना म्हणजे निव्वळ धूळफेक, पीक विमा अभ्यासक जगताप यांची टीका. पावसाअभावी शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. नव्वद टक्के पेरण्या पूर्ण. सोयाबीन, कापसासह मका पिकाचीही पेरणी. शक्तीपीठ महामार्गाची मोजणी रोखली, शेतकरी पोलिसांमध्ये झटापट. धाराशिव जिल्ह्यातील प्रकार, नऊ जण किरकोळ जखमी. वानेवाडीत मोजणी पथकाला विरोध, आंदोलन करण्याचा पवित्रा, शेतकरी शिरले जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. महावितरणची वीज दहा टक्क्यांनी स्वस्त, एक जुलैपासून अंमलबजावणी. पाच वर्षात टप्प्याटप्प्याने सव्वीस टक्क्यांपर्यंत कपात, मुख्यमंत्र्यांकडून निर्णयाचं स्वागत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये असंतोष, पक्ष नेतृत्वाच्या कार्यशैलीवर नाराज, नव्या नेत्यांच्या इनकमिंगमुळे तणाव. शेतकरी मेल्यावरच मदत मिळणार का? वर्षभरापासून मदत निधीची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांचा आक्रोश. अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना अजूनही मदतीचा पैसा नाही. जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्र्यांवर शेतकऱ्यांचा संताप. बच्चू कडूंना न्यायालयाकडून मोठा दिलासा, अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावर कायम. गोंदिया जिल्ह्यात मुदतीपूर्वीच हमीभाव धान खरेदी केंद्र बंद. मुदतीला उरले चौदा दिवस, खरेदी उद्दिष्ट पूर्ण झाल्याचे कारण, पस्तीस हजार शेतकऱ्यांचे धान घरीच पडून. हिंदी सक्तीविरोधात राज ठाकरे ॲक्शन मोडवर, सहा जुलैसाठी केली मोठी घोषणा, मराठी बांधवांना आवाहन. त्रिभाषा सूत्रातील हिंदी सक्तीविरोधात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कडक भूमिका घेतली. सहा जुलै रोजी मोर्चा काढण्याची घोषणा करत त्यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आणला आहे.
माळेगावच्या निवडणुकीत अजित पवारांची विरोधकांना धोबीपछाड, रंजन तावरेंसह शरद पवारांचे पॅनेल पराभूत. आता शेतकऱ्यांना विम्यासाठी मोजावे लागणार बाराशे वीस रुपये, अडचणींमध्ये वाढ. एक रुपयात निघणारा विमा शासनाने बंद केला, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार. सातारा जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार, कोरेगावात खरीपसाठी शासनाकडून मोफत बियाणे, मात्र विक्रेत्यांचा सोयाबीनचे मंजुरीपेक्षा कमी वाटप. शक्तीपीठसाठी बळाचा वापर, राज्य सरकारने बाह्या सरसावल्या, कुमक वाढवली. नांदेड जिल्ह्यात सोयाबीनचं बोनस बोगस बियाणं, आठ दिवस झाले तरी बियाणे उगवत नसल्याने शेतकऱ्यांनी तक्रार केली. नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाचे बोगस बियाणे असल्याच्या तक्रारी कृषी विभागाकडे नोंदवल्या आहेत. निसर्गाचा लहरीपणा शेतकरी संकटात, उन्हाळ्यात जोरदार बरसला आणि पावसाळ्यात गायब झालाय, पेरण्या खोळंबल्या, पावसाची हुलकावणी, शेतकरी मात्र अडचणीत. वादळाने चार हजार सातशे नव्वद हेक्टर फळबागांचे नुकसान, प्रशासकीय यंत्रणेकडून पंचनामे सादर, दहा पॉईंट शहात्तर कोटींच्या नुकसान भरपाईची मागणी. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यामुळे चार हजार सातशे नव्वद हेक्टर क्षेत्रावर फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांसाठी दहा कोटी शहात्तर लाखांची भरपाई मागणी करण्यात आलेली आहे. धाराशिव तालुक्यातील ढोकी येथे न उगवलेल्या बियाण्यांचे कृषीकडून झाले पंचनामे, दुबार पेरणीसाठी भरपाई देण्याची ढोकी परिसरातील शेतकऱ्यांनी मागणी केली. शक्तीपीठसाठी ब्याण्णव गावांची मोजणी पूर्ण, ऑगस्टपर्यंत मोजणी, डिसेंबर अखेरीस भूसंपादन. येत्या दीड ते दोन महिन्यात उर्वरित गावांची मोजणी करून भूसंपादनाचे काम सुरू केले जाणार. शेतकऱ्यांना घेऊन मुंबईच्या कार्यालयात घुसू, तुपकरांनी गाठले विमा कंपनीचे मुंबई कार्यालय. बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांना अजूनही दोन हजार तेवीस चोवीसच्या पीक विम्याची भरपाई मिळालेली नाही. यावर आक्रमक भूमिका घेत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी विमा कंपनीला जाब विचारला आणि भरपाईची मागणी केली. लाखनी विभागातील धान बोनस वितरणाला प्रारंभ, शेतकऱ्यांना मिळाला आर्थिक दिलासा, अडतीस संस्थांना चौतीस पॉईंट ब्याण्णव कोटींचे वितरण. मोठी बातमी, राज्य सरकारकडून पंतप्रधान कृषी विमा योजनेत मोठे बदल, संपूर्ण राज्यात दोन कंपन्यांचीच फक्त नेमणूक. एक रुपयात पीक विमा योजना ही सरकारने बंद केली असून शेतकऱ्यांना दोन टक्के हिस्सा भरावा लागणार आहे. मात्र सरकारच्या या नव्या योजनेत शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे अशी भीती मोठ्या प्रमाणात व्यक्त केली जात आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बाराशे नव्याण्णव गावांची पाहणी होणार, स्वच्छ सर्वेक्षण ॲपवर नोंदणी करण्याचे सीईओ अंकित यांचे आवाहन.
शक्तीपीठ महामार्गाचे भूसंपादन रोखण्यासाठी राजू शेट्टी थेट बांधावर. कोल्हापूर जिल्ह्याचा नाही तर बारा जिल्ह्यांचा प्रश्न, सतेज पाटलांचाही हल्लाबोल. सांगलीमध्ये शेतकऱ्यांनी तगडा पोलीस बंदोबस्त जुगारून शेतात झोपून विरोध केला. आता धाराशिवमध्ये सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी बांधावर पोहोचणार आहेत. केळी नुकसानग्रस्तांना भरपाईसाठी पावणे अकरा कोटींची मागणी. का काही कालावधीच्या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे नांदेडमधील अर्धापूर, भोकर, कंधार, मुखेड, देगलूर, हदगाव, हिमायतनगर, मुदखेड या तालुक्यांमधील सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचे नुकसान झाले. सिल्लोड बाजार समितीत मिरचीचा ठसका ओसरला, बाजारपेठेत भाव घसरला. हिरव्या मिरचीचा भाव पंधरा ते वीस रुपयांवर, शेतकऱ्यांचा खर्चही पदरी पडेना. उत्तर प्रदेशमधील सिंगना येथे आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राला मंत्रिमंडळाची मंजुरी. या केंद्रातून उत्पादन क्षमता, प्रक्रिया व्यवस्थापन, मूल्यवर्धन, पॅकेजिंग आणि विपणन यासारख्या बाबींमध्ये सुधारणा करून शेतकऱ्यांना थेट फायदा मिळेल असा दावा केंद्र सरकारने केला आहे. मान्सून तीन दिवसात देश व्यापणार, राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज. राज्यात मागील चौ चोवीस तासांपासून पावसाने हजेरी लावली असून कोकण, घाटमाथा, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये जोरदार सरींची शक्यता आहे. हवामान विभागाने पुढील तीन ते चार दिवसात देशभर मान्सून पसरण्याचा अंदाज वर्तवला आहे. आंब्यासाठी भाव फरक योजना, कर्नाटक सरकारचा शेतकऱ्यांना दिलासा. चालू हंगामात शेतकऱ्यांना आंब्याचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. त्यामुळे कर्नाटक सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आंब्याला भाव फरक योजना जाहीर केली. तसेच अडीच लाख टन खरेदी केली जाणार आहे. माझ्यात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत शेतकऱ्यांविरुद्ध बोलणार नाही, भाजपच्या बबनराव लोणीकरांना उपरती. आमच्या ग्रामीण भाषेत मी बोललो आहे. मी कोणत्याही सामान्य व्यक्तीच्या आणि शेतकऱ्यांच्या विरोधात चाळीस वर्षात बोललो नाही, असेही बबनराव लोणीकर यांनी म्हटले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.